सर्वांना पहिलं देवाची स्तुती असो. आणि प्रथमतः मी तुम्हाला सर्वांना सांगतो, मी आमचं काही सांगत नाही, तर पवित्र बायबलमधून तुम्हाला मी सर्व काही सांगतो. आणि आज बघायचं आहे की आपण अमर कसं व्हायचं. आणि जर का तुम्ही ह्या वचनावर विश्वास ठेवला, तुम्ही खरोखर अमर होणार. आणि हे अमर कसं व्हायचं आहे हे तुम्हाला मी सांगतो. आपण अध्याय वाचूया योहान 3:16. काय म्हणते बघा, देवाने जगावर एवढी प्रीती केली की त्याने आपला एकुलता एक पुत्र दिला, अशासाठी की जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवतो त्याचा नाश होऊ नये, तर त्याला सार्वकालिक जीवन प्राप्त व्हावे. बघा, योहान 3:16 मध्ये स्पष्ट म्हटले, जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवतो त्याचा नाश होऊ नये, तर त्याला सार्वकालिक जीवन प्राप्त व्हावे. हे सार्वकालिक जीवन काय आहे तर मी तुम्हाला सांगतो, आणि मी सांगत नाही तर हे पवित्र शास्त्र सांगते. मनुष्य मरतो म्हणजे काय होते नेमकं, त्याच्यातला आत्मा निघून जातोय आणि तो मनुष्य मरतोय. आणि आज आम्हाला त्या आत्म्याचं तारण करायचं आहे. आणि आत्म्याचं तारण करणे म्हणजे सार्वकालिक जीवनात जाणे. बघा, लोकांनी वाटतंय मेलं म्हणजे संपलं, तर तुम्हाला सांगतो मरणानंतर एक जीवन आहे आणि ते सार्वकालिक आहे. आणि मरणानंतर एक नाश आहे, तो नाश सार्वकालिक नाश आहे. मरणानंतर तुम्हाला दोन ठिकाण आहे, एक तर तुम्ही स्वर्गात जाणार किंवा एक तर नरकात जाणार. आणि देवाची इच्छा आहे की तुमचा नाश होणे, तर नाश कसा आहे तर तुमच्या आत्म्याचा नाश आहे. आणि यंदा काळ फार भयानक आहे आणि सगळी पृथ्वी लयात जाणार आहे आणि इथं स्वर्गाचं राज्य येणार आहे आणि त्या स्वर्गाच्या राज्यामध्ये तुमचा प्रवेश होणार आहे. आणि जर का आम्ही योहान 3:16 या वचनावर विश्वास ठेवतो, आज लोकांनी देव म्हणजे काय माहित नाही, देवाची संकल्पना काय आहे माहिती नाही. आज देव म्हणून लोक अनेक मूर्ती पूजल्यात, काय वाटेल ते करायल्यात, लय मोठं पाप आहे हे. आणि पहिली गोष्ट आम्हाला देव काय ते माहित पाहिजे. पहिली गोष्ट सांगतो, देव आत्मा आहे आणि तो आत्मा कुठं आहे? तुमच्या आणि आमच्यात आहे. आणि आम्ही देवाला बघू शकत नाही. आणि देवाने एक योजना केली आहे पुत्राची, आणि तो पुत्र कोण आहे तर येशू ख्रिस्त आहे. आणि आम्हाला देवाचं जे दर्शन होणार आहे आणि आम्ही जे देव जे बघणार आहे ते येशू ख्रिस्तामधून बघणार आहे. आणि ज्यावेळी आम्ही हे पवित्र अभ्यास करणार, तुम्हाला सगळ्या गोष्टीचा उलगडा होणार. आणि आमचा एक शत्रू आहे आणि तो शत्रू कोण आहे तर तो सैतान आहे. सैतान म्हणजे तो देखील एक दुष्ट आत्माच आहे आणि तो माणसाच्या शरीराचा वापर करणार आणि तुमच्या आत्म्याचा नाश करणार. तो तुम्हाला शिकवणार, म्हणणार दारू पिऊ नकोस, काम कर म्हणणार, कुठे व्याजाने पैसे काढू नको म्हणणार, सगळं चांगलं सांगणार, मावा खाऊ नको, तंबाखू खाऊ नको, चांगलं शिकवणार. खरं पण ती एक गोष्ट तुम्हाला शिकवणार नाही. ती एक गोष्ट म्हणजे काय? प्रभू येशू ख्रिस्तात तेवढी विश्वास ठेवू नको म्हणणार ते. आणि ठेवलास तर त्याला देव म्हणू नको म्हणणार, तर तो दोन नंबर देव आहे म्हणणार. ह्या गोष्टीचा उलगडा आम्हाला ह्याच्यामध्ये होणार आहे सगळं. आणि समजून घ्या, विश्वास ठेवा, येणार फार भयानक आहे. आणि आत्ताचं जे हे अग्नीने नष्ट होणार आहे. आणि तुम्हाला सांगतो, ज्यावेळी तुम्ही येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवणार, तुमच्या आत्म्यास तरणार आणि तुम्ही अमर होणार. आणि स्वर्गाच्या राज्यामध्ये तुम्ही इथं जसं पृथ्वीवर आहे तशीच बॉडी तुमची स्वर्गामध्ये देखील असणार आहे. आणि हे एका 5 मिनिटामध्ये सांगण्यासारखं हा ग्रंथ नाही, मी थोडक्यात सांगायला लागलोय. जर का एवढं सांगतो, जर का तुम्ही ह्या ग्रंथावर विश्वास ठेवला, तुम्ही 100% अमर होणार. आणि ह्यात सगळ्या प्रश्नाचे उत्तर आहेत, तुम्हाला ते ज्यावेळी अभ्यास कराल त्यावेळी कळणार. आणि वाचलेलं वचन देव तुम्हाला आशीर्वाद करो. देवाची स्तुती असो. Praise Lord.